सरकारनं मराठा आरक्षणाला मराठ्याला आरक्षणापासून वंचित केलेलं आहे. खोटी शिवरायाची शपथ घेऊन, खोटे आश्वासनं देऊन यांना मराठ्यांनी त्या ह्या आरक्षण विरोधीला मराठ्यांनी त्यांना जागा देऊन दाखवून दिली पाहिजे.
मुळे विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे शिक्षणामध्ये आरक्षण आवश्यक आहे.
आरक्षण असतं तर आमचे लेकरं बाळं, लहान लेकरं, शिकलेले विद्यार्थी कामाला लागले असते. आता हे 80% 70% घेऊन 90% मार्क घेऊन सुद्धा आमचे विद्यार्थी आज कुक्कुटपालन करायलेत, कुठं शेतीचे शेरडं पालन करायलेत. काय उपयोग आहे त्यांचा करण्यामध्ये? काय उद्देश आहे का? मोदी सरकारने नम्राची विनंती आहे, या लोकांना आरक्षण दिलं पाहिजे. त्याच्याशिवाय हे विद्यार्थी जगू शकत नाहीत. नंबरावरच्या जमिनी आमच्या गुंठ्यावर आल्या. आता गुंठ्यावर सुद्धा आमचं पोट भरू शकत नाही. शेवटी फाशी घेऊन लटकालेत, शेवटी विष पिऊन मरालेत. ह्याच्या पलीकडे काही इलाज आहे त्याचा? म्हणून मोदी सरकारने याची विनंती करून त्यांनी हे आरक्षण मराठ्यांना दिलंच पाहिजे.
या लोकसभा
लोकसभेला आमची मराठा समाज त्यांच्या पाठीमागं राहणार नाही आणि मराठा समाज ही जे आम्हाला आरक्षण देईल त्यांच्या पाठीमागं राहणार हे निश्चित.
शिवराय मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत अहमदपूर तालुक्यातील बेलूर या गावामध्ये. बेलूर हे गाव असं आहे जिथे स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिलेली आहे आणि आंदोलनाची ठिणगी या गावातून मोठी पेटलेली आहे. येथील तरुण तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय, काय सांगाल, काय सांगाल एक तरुण म्हणून आपण काय सांगाल?
मराठ्याला अतिआवश्यक गरज आहे आरक्षण मिळण्याची. तसंच सांगावं तेवढं कमीच आहे. मुलाला शिक्षणासाठी पैसा कमी पडतोय, शेतकऱ्याला मुलाला पैसा पूर्ण होत नाही आणि अशा खूप त्यांना
सरकारनं मराठा आरक्षणाला मराठ्याला आरक्षणापासून वंचित केलेलं आहे. खोटी शिवरायाची शपथ घेऊन, खोटे आश्वासनं देऊन यांना मराठ्यांनी त्या ह्या आरक्षण विरोधीला मराठ्यांनी त्यांना जागा देऊन दाखवून दिली पाहिजे.
शिक्षणापासून वंचित आहेत विद्यार्थी, कारण शेतकऱ्याच्या अडीअडचणीप्रमाणे पाणी नसल्यामुळे, शेतात उत्पन्न वाढ नसल्यामुळे, हमी भाव नसल्यामुळं शेतकऱ्याला आपलं विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शेतकऱ्याकडून पैसा जात नसल्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे शिक्षणामध्ये आरक्षण आवश्यक आहे.
आरक्षण असतं तर आमचे लेकरं बाळं, लहान लेकरं, शिकलेले विद्यार्थी कामाला लागले असते. आता हे 80% 70% घेऊन 90% मार्क घेऊन सुद्धा आमचे विद्यार्थी आज कुक्कुटपालन करायलेत, कुठं शेतीचे शेरडं पालन करायलेत. काय उपयोग आहे त्यांचा करण्यामध्ये? काय उद्देश आहे का? मोदी सरकारने नम्राची विनंती आहे, या लोकांना आरक्षण दिलं पाहिजे. त्याच्याशिवाय हे विद्यार्थी जगू शकत नाहीत. नंबरावरच्या जमिनी आमच्या गुंठ्यावर आल्या. आता गुंठ्यावर सुद्धा आमचं पोट भरू शकत नाही. शेवटी फाशी घेऊन लटकालेत, शेवटी विष पिऊन मरालेत. ह्याच्या पलीकडे काही इलाज आहे त्याचा? म्हणून मोदी सरकारने याची विनंती करून त्यांनी हे आरक्षण मराठ्यांना दिलंच पाहिजे.
या लोकसभा
लोकसभेला आमची मराठा समाज त्यांच्या पाठीमागं राहणार नाही आणि मराठा समाज ही जे आम्हाला आरक्षण देईल त्यांच्या पाठीमागं राहणार हे निश्चित.
आपण मागचे 5-6 महिने झालं बघतोय की ज्या पद्धतीनं हे वातावरण सगळं सामाजिक वातावरण ढवळून निघाले, त्यामध्ये संपूर्ण मराठा समाजाची भावना कुठं तर आपण फसल्या गेल्याची भावना आहे आणि त्यामुळं समाज उद्विग्न झालेला आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने सांगितलंय की ज्यांनी समाजाला फसवलंय किंवा जे समाजाला कुठंतरी तोंडाला पानं पुसण्याचं काम केलंय त्यांना आपण कुठंतरी ह्या निवडणुकीच्या माध्यमातून धडा दिला पाहिजे आणि तेच धडा आज या निवडणुकीच्या माध्यमातून समाज देणार आहे. आपण समाजाची परिस्थिती खूप वाईट आहे. अगोदर खूप मोठ्या प्रमाणात समाज गावातला राज्यकर्ता समाज होता, कारभारी समाज होता, पण आज शिक्षणामध्ये परिस्थिती वाईट आहे, नोकऱ्यामध्ये परिस्थिती वाईट आहे, शेतकऱ्यांची सुद्धा मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात शेतकरी समाज आहे, त्यांची सुद्धा परिस्थिती खूप बिकट आहे. त्यामुळं या समाजाची भावना तीव्र आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने पाहताय किंवा आम्ही सर्वत्रच पाहतोय की समाज यावेळेस 100% सरकारच्या विरोधात राहून सरकारला या कुठंतरी आपली जाणीव व्हावं यासाठी प्रयत्न करणार आहे आणि भविष्यात या समाजाचं अस्तित्व सगळ्यांच्या लक्षात यावं आणि या समाजाच्या ज्या अडीअडचणी आहेत ह्या सरकारने लक्षात घ्याव्या आणि त्या दूर कराव्या यासाठी त्या दृष्टिकोनातूनच यावेळेस मराठा समाज मतदान करणार.
नक्कीच या ज्या संतप्त भावना आहेत त्या तरुणांच्या दिसता दिसता होताना दिसत आहेत. नक्कीच पुढच्या वेळी पुढच्या गावामध्ये नक्कीच भेटूयात. Sachin Solanke, news play, Latur.